ते आम्हाला बोलताना व्लॉग वगैरे काढायला लागले ते.
मी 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 पण मी नाही मी नाही बोलत आहे, मी नाही बोलत आहे, सो मी नाही.
So guys,
ये भाषा मारती है.
ही Marathi.
welcome to my YouTube channel. आम्ही जात आहोत. We are ready we are ready we are ready for Ekvira.
Background background music skip करा प्लीज, इग्नोर करा. So आता आम्ही तयार झालोय आणि
हे सो स्वतःचा चेहरा दिसत नाही.
आणि
परदेसी
हे दोघ या दोघांचं काय काय चालू आहे.
पडदा ना उठाओ. सर्व रेडी आहेत जायला, तुम्ही बघू शकता. थोड्याच वेळात आम्ही आता बसमध्ये जाणार आहोत. सो कनेक्ट राहा, कनेक्टेड राहा.
बाय. सो गाईज, बस आलेली आहे.
गाईज, येस, आणि ब आणि एसीची आहे बस.
सो आता आम्ही बॅक करतो. आता बॅक
सो मला माहिती आहे की मला एसीमुळे खूप प्रॉब्लेम होतो, पण मी तुम्हाला आता हे दाखवते, बस दाखवते.
हा,
वेट.
मी पण काढून ठेवते कोमल, म्हणजे तुला.
आणि हे बसमध्ये जे दिसतात ना, हा ते सगळे हे बघा, हे हे सगळे मूर्ख माणसं ही जे आम्हाला बोलताना व्लॉग वगैरे काढायला लागले ते.
आणि बघा, मी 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 पण मी नाही मी नाही बोलत आहे, मी नाही बोलत आहे, सो मी नाही आहे.
सो गाईज, हा येस.
एकविरा माते की आये आयलु आये आयलु आये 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 आयलो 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 चिक्की घेऊन Everybody say now. Team वेगळी ना.
पप्पाची बॅग दे ना.
का हो तुला कोणाची बॅग हवी?
पप्पाची बॅग.
पप्पा पप्पाची बॅग पप्पा घेऊन गेले.
कशाला पप्पाची बॅग पाहिजे? तुला झेपणार आहे का?
कुक काय करणार सांगा पहिले दोघांनी.
जर तुम्ही जेवण केलं तर आम्ही काय खाणार?
पाणी बोलतो.
पनीर.
पनीर. अरे बापरे. तू काय बनवणार?
आणि तू? मी खाणार फक्त.
ते किचन मध्ये गेल्यानंतर तो decide.
So guys, we are ready आणि आम्ही आता चाललोय दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता सर्व.
आम्हाला नाही दाखवलं, सर्वांना दाखवते ना. आम्ही मॅचिंग झालोय.
हा बघा, मॅचिंग मॅचिंग. मला मॅचिंग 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 नवरा पाहिजे.
मॅचिंग
काय इकडे? अरे काय ते सुपली सोन्याची, सुपली सोन्याची. ओके, इकडे जाऊया, इकडे बघूया. अरे बापरे, कोणीच नाही.
बाहेर उजेडात आपण
मी दाखवायला आली तर कोणीच नाही इकडे. मला बोलते. ओके, सो हळूहळू सर्व जात आहे.
मी हारतो तो गलबा.
अरे हाय तर करा ऍटलीस्ट.
अरे इकडे आहे का? Hello guys, keep supporting, keep liking her videos and please subscribe and share this video. Thank you.
Same same what is said same.
Same same same. Okay, so vlog करणारी मी आहे. हाय हाय. सो मी सुद्धा दिसली पाहिजे म्हणून मी फ्रंटला आली.
अरे दिसतंय बाबा तू.
येस.
काहो ललन मावशी कैसन बा?
ठीक बा.
अरे इथे स्ट्रगल करतो तुमच्यासाठी, बोला काहीतरी.
सो आता आम्ही चाललोय. आता तुम्ही बघू शकता की आ- केवढा
अजून अजून थोडासाच प्रवास आम्ही केला आहे, अजून पुढे खूप बाकी आहे.
ही तर स्टार्टिंग आहे.
तोपर्यंत फर्स्ट टाइमच मी एवढं, फर्स्ट टाइम नाही, जीवदानीला पण मी चालले, पण अं, कसं आहे ना, हे खूप वर्षातून आले म्हणून.
काय रे, पाय कसले भाजत होते तुझे? नाही काय नाही.
बोला जय जय एकवीरा माते की आये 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 आये.
जय. आयलो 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 आयलो.
बोला जय जयकार.
सगळ्यांना घ्यायचंय. हसू नका रे.
हा, त्यांना मागे घ्या.
Odd man out पाहिजे, ऑड मॅन आउट पाहिजे.
ए, जा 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 कोमल जा. अगं जा बाबा.
अरे मला भीती वाटते.
हो म्हणतो आहे ना. एक एक स्टेप, एक एक स्टेप, एक एक स्टेप.
आता इथून कशी जाऊ?
त्याच्याकडून जा. यश तिकडून गेला ना, यश तिकडून गेला.
काय कोमल
बापरे.
आहे आभारी आहे. तू भारी आहे.
तू आभारी नाही पण खूप भारी आहेस तू.
भारी आहे भारी. आजोबा आजोबा शांत व्हा.
मला वाटलं तू मला वाटलं तू दगड घेऊन येशील खाली, म्हणून मी पहिलाच धावत आलो.
ये जोक था, ये जोक था.
गाड़ी नहीं, मेरे को कोमल से
था तो ए मज्जा आली पण उतर.
यहाँ पर एक बड़ी गुफा भी आ गई है, वो पत्थरों से भरी हुई, और मेरी यहाँ से नीचे तो फट गई है, पर मेरे पैर भी कांप रहे हैं, पर मैं पर मैं उतर जाऊंगा ऐसा मुझे तो लगता है. यहाँ पर कैमरामैन मुझे हाथ देते हुए यहाँ पर thank you cameraman Deepak. And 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 हम लोग फाइनल यहाँ पर पहुंच चुके हैं. कैमरामैन दीपक, मैं मेरा मुंह ऊपर है. हम लोग यहाँ पर पहुंच चुके हैं. बहुत कड़ा ये है मार धाम पर आ, आ, रूपाली बाई भी पीछे से आ चुकी है, सॉरी रूपाली रूपाली भी पीछे से आ चुकी है. यहाँ पर विशाल और मेरे बाकी जल्दी जल्दी कोमल आ रही है, जल्दी भागो, वो पत्थर लेके नीचे आ सकती है.
हम लोग एक दूसरे को सहारा करते हैं.
और यहाँ पर मेरा पूरा क्रू यहाँ पर पहुंच चुका है. मी जर कोमलला डिमोटिवेट केलं नसतं तर तिने ते प्र- ते प्रयत्न सुद्धा केले नसते. माझ्यामुळे तिने तो प्रयत्न केला. पुढे बघा, तीन चंद्र एकत्र दिसल्यावरती काय होतं ते तुम्हाला दिसेलच. Thank you.
Sir काय करतायत तुम्ही?
आता चिकन करतो, चिकन.
चिकन चिल्ली की?
नाही, चिल्ली तिकडे होते.
ओके, सो इकडे चिकन चिल्ली होते. हाय, फिरतो. झाली का काम? इकडे गाणे चालू आहे. तुम्ही बोलले का सर घेऊन आला? काय
चार झाला वाटतं फोन. तुला मी दहा वेळा सांगतो. मेन काम तिकडे चालू असतं.
काय काम? गाईज, एका ठिकाणी तुम्ही बघू शकता लसूण चोकळायचं काम चालू आहे, तर एका ठिकाणी टोमॅटो आणि एका ठिकाणी अं, कांदा कापून झाला आहे ऑलरेडी. ऍक्च्युली मगासपासून आम्ही पण कामं करत होतो, पण मी मोबाईल ठेवलेला बाजूला, त्यामुळे मी काम केलं ते दिसलंच नाही. पण ठीक आहे, असू दे, बस पोरं काम करतायत तेवढं बस झालं. मटण शिजलं काय नाही
हा खाऊ नंतर करू ना फक्त.
नाही टणटण वाजलं, पण मटण नाही ते चिकन आहे ऍक्च्युली.
आम्ही मटण आणलं असतं, पण काय झालं, या मुलीने शिरवीने बकरा आणला नाही.
ऍक्च्युली प्रॉब्लेम असा आहे की मला बोललेच नाही बकरा आणायला, मी आणलं असतं.
तुझा स्वतःचा एमटीव्ही बकरा झालेला आहे. या मुलीचा स्वतःचा एमटीव्ही. ए बाबांनो, तेल होली सर तुम्ही ना राक्षस वांदे करसाल.
या पोरांनी मगासपासून.
मिलाए मुझे दीपक जलाए, बिछड़ों को मिलाए मुझे दीपक जलाए, ये गम की रातें रातें काली, इनको बता दो दिवाली वाले।
झाला.
चला आता.
काय माझ्या बायांना सोन्याचा हार म्हणजे सोन्याचा हार. हे सोनियाचे माझ्या माझ्या बाया नवीन कार बाया नवीन कार म्हणतात.
देव पावलाय देव माझ्या मल्हारी, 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 देव पावलाय देव माझ्या मल्हारी. चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरे ते पाहतो देवा, एक वीरे ते चांदण झाली रात, एक वीरे ते पाहतो देवा.
खायला दोन बटर ते ठेवून काय नाही होणार.
जो जो बटर वाला बनविला आहे
त्यांनी बनवला ना.
नाही, तू नाही बनविला का? घरावर नाही कधी.
नाही बनवते तर याच्यापेक्षा भारी बनवते मी.
काय हे मग सर मागे नुसतं कामाला लागले तुम्ही निघत सांगायला पाहिजे ना.
अयो बापरे,
आला वगैरे टाकून, पण त्यांनी आला
ए उद्या सकाळचा
उद्या सकाळचा चहा तू बनव.
वगैरे नाही टाकलेला.
उद्या
हॅलो थांब थांब थांब, हॅलो हॅलो माईक चेक. हा बोला, जो भी
हा,
उद्या उद्या उद्या
बोलना है माइक पे बोले.
उद्या सकाळचा चहा
उद्या सकाळचा चहा ही सकाळचा चहा
पण आंघोळ करून तुम्हाला चहा करायचा हा, विदाऊट आंघोळ तुम्ही करू नका.
बटरवाला.
आणि बटरवाला पक्ष आणला तुम्ही नाही नाही
हो, पण उठायला तर पाहिजे सकाळी लवकर.
किती वाजता? हा,
नाही, हे किती वाजता पण जो भी बोलना है माइक पे बोले, माइक पे बोले.
आम्हाला चहा
मैं बनाऊंगी चाय अच्छी वाली.
बटरवाला.
बटर नाही, मैं आम्ही आ- आला बोलते.
हा
मी आलं टाकते.
अदरक बोलने का तो आधा
आता
वो आप
बोलती है.
आता अद्रक टाकते.
चाय में आला डालो या अदरक डालो, लेकिन चाय अच्छी बननी चाहिए.
अरे क्या
आप मतलब क्या डालोगे आप?
वो तो बनेगी,
लेकिन चाय ऐसा चाहिए
आला आला
अदरक ही
कि सब खत्म होना चाहिए.
डाल के बनाने वाली, आला डाल के.
वो जो अ, मसाला पाउडर डालते वो है क्या?
हा, तिला सगळं पाहिजे.
वो वो सिरवली जाना पड़ेगा,
हम लोग कहाँ से
हा
सिरवली.
लाएंगे
तो मैं वैसे बनाती हूँ, वो बटर वाला नहीं बनाती.
स्पेशल चाय एकदम उससे भारी बनाने वाले,
वो कैसा, हम लोग गरीब है ना,
रेड चिली सोया सॉस है.
उससे भारी बनाने वाले तो सब सामान लेके आना पड़ता है ना,
हा,
हाँ हाँ,
फिर ऐसा नहीं रहता है.
ऐसा ऐसा पता
ये सबसे.
रॉनी शेफ से बेटर होना चाहिए चाय.
नहीं था, ऐसा पता नहीं था ना लाने का.
हाँ आप बोल दे, वो बोलिए,
हा, याच्यापेक्षा बेटर बनवते मी. बोलली, टेस्ट पण नाही केला आपण, बोलली बेटर बनवते.
ऐसा पता नहीं रहता ना लाने का रहता है तो मैं लाती.
वो बोले
फिर हमारे पास वो सामान है आलू लहसुन, और आप उसका मसाला बनाओ.
रॉनी सबसे बड़ा बड़ा वाला चाय बनेगी.
आला आलं आलं टाकलं.
नहीं नहीं, फिर लहसुन को रहता है मसाला में, मसा, मसाला रहता है उसको, उसको
लहसुन भी,
हाँ हाँ,
तो लहसुन भी डालने वाले हैं.
मालूम नहीं.
चांगलं लागेल का लसूण टाकलं?
हा, ते तुला बाय.
फिर चाय के मसाले में आला लहसुन सब रहता है, तो आपको क्या मालूम है फिर?
पर वो पावडर रहती है ना, वो पावडर रहती है सर.
लेकिन अभी वो पावडर सुखाने के लिए बारिश गिर रही है तो फिर सुखाएंगे कैसे?
कौन सा वाला पावडर?
त्या शिरवलीला रेडीमेड मिळतो रेडीमेड.
मसाला पावडर ही रहती है, अलग वाली, नॉर्मल चा पावडर
मसाला में तो कोथमीर भी रहता है, मिर्ची भी रहता है,
हाँ तो हमारे पास
वो मिक्स रहता है, मिक्स.
कड़ी पत्ता रहता है, अदरक रहता है.
ये है, हमारे पास पाउडर है, ये वाला पाउडर है.
सोसायटी सोसायटी हा.
ये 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 भाषा मारती है.
ओके गाईज, तर अ, एक न्यू मेंबर आमच्यातला वाढलेला आहे.
न्यू आहे का मी?
ऍक्च्युली आम्ही न्यू म्हणजे की एक्सपेक्ट नव्हतं की ती येईल म्हणून, पण ती आली.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
सो आणि तिकडे चला पटकन बघू शकतात निमिषा.
हो.
ऍक्च्युली ती आमच्या सोबतच असते, पण यावेळेस सम प्रॉब्लेममुळे ती
ड्युटीचा प्रॉब्लेम मुळे मी येऊ नाही शकले.
येस, तर आता ती आली आहे. सो आज धमाल येणार नक्कीच. तुम्ही हे बघा मागे दिसतायत ना.
इथे सरक नाही तर मग आपण दोघी पडू.
ऍक्च्युली आम्ही आमच्या मित्रांना शोधत चाललोय, ते लोक कुठे गेलेत आम्हाला दाखवू.
ते लोक या साईडला नाही गेलेत. थांब थांब, चिखल आहे.
मग हे आपण कशाला पुढे चाललोय, चला असं दाखवूया.
बघायला हा ऍक्च्युली जवळ आहे, कारण की आता इकडे आपण फक्त नाश्ता बिष्टा करायला आलात.
जवळ आहे पण आपलं है ना. ए,
अरे
बघू आता कोणता चांगला नाश्ता भेटेल. अं, आणि असं पण ट्रीट आपल्याला आम्हाला जी आता नवीन आलेली आहे व्यक्ती
येस,
साठ रुपये आहेत अकाउंटला, काय
भरपूर लांबून
हा
खायचं ते खा.
भरपूर लांबून आम्हाला ट्रीट देईल.
ती पैसे बिचारी बारा वाजता निघालेली.
साठ रुपये आहेत अकाउंटला, काय खायचं ते खा.
अरे करमत नाही, राहत नाही, मग ती येणारच.
मग पहिल्यांदा असा प्लॅन असेल की मी आली नसेल.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
पाचशे पाचशे नव्या लग्नाचे पाचशे, नव्या लग्नाचे पाचशे पाचशे.
होणाऱ्या नवऱ्याचा, होणाऱ्या नवऱ्याचा.
आता पुढे वा पुढे.
असं नाही, असं नाही हो, तिकडे इकडे असं नाही हो.
अरे मला तिकडे तर जाऊ दे.
पैसे पैसे तुमच्या तिकडे तिकडे तिकडे.
बॅग बिग काय नाही आणली मी. आता पैसे खर्च करून आले शपथ आहे.
जगमग जगमग जा हे आरती चंडिका मातेनु गाय देवळा जगमग जगमग जा आरती कोळे गावे गाय देवळा जगमग जगमग जा हे आरती कालिका मातेनु गाय.
शिरवली गावामंदी बाग.
पाऊस पडेल काय शाळेभोवती तळे दाटून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, तारारारा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, तुला पिसाराना. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे.
हॅलो गाईज, तर आता आम्ही निघतोय.
आता आमची ट्रिप सगळी संपलेली आहे आणि आम्ही सगळं सामान वगैरे घेऊन आम्ही आमच्या बसमध्ये रिटर्न बसलेलो आहोत आणि आता आम्ही थेट मुंबईला चाललेलो आहोत.
लगेच पोहोचणार नाही, अजून खूप टाइम.
आहे आम्हाला पोहोचायला.
आपली अर्धी रात्र तरी जाणार आहे.
सो हा
आता आम्ही निघालोय साडेसात वाजता, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू.
आणि आणि ब्लॉग लवकरच ब्लॉग तुमच्या भेटीला येणार आहे. अं, जी काही मजा आम्ही या दोन दिवसात केलेली आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे. सो
आता आम्ही निघतोय, आता आम्ही खूप थकलोय, आम्ही नाचलोय, सगळं एन्जॉय केलंय.
हा, सो आम्ही आता झोपणार आहोत.
आता आमच्या
तो सो हा आमची ही आमची लास्ट क्लिप क्लिप असेल.
लास्ट व्हिडिओ असेल तर मग आम्ही तुम्हाला दुसरा
याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट ब्लॉगच पाहणार बघणार आहे.
या व्लॉग या व्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आम्ही असेच तुम्हाला ट्रिपचे व्हिडिओ पाठवत राहू
हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तरच तुम्हाला तो ब्लॉग सबस्क्राईबच बोलली मी बायडल.
बघायला.
अच्छा, सो
आणि दुसरा ब्लॉग आमचा नवापूरला असेल ड्रीम वर्ल्ड मध्ये. सो आपण भेटूया आणि बघूया Navapur dream world.
Next next trip next trip आमची ना ड्रीम वर्ल्डला असणार आहे, तर आम्ही तुम्हाला तो ब्लॉग पण तुम्हाला आम्ही नक्की पाहायला देऊ.
सध्या तरी ही शेवटची व्हिडिओ आहे.
हा ब्लॉग आम्ही तुम्हाला लवकरच दाखवणार आहोत.
आता ब्लॉग संपत आहे. ए हा, जाऊ दे, चल तुझं गाणं दाखवतो.
बाय, हाय करा, हाय करा, हाय करा, bye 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 bye.
Bye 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 bye.
Save करा, लाईक करा, सेव्ह.
ए
सेव्ह करा, शिरा करा, पण थोडं तरी आम्हाला द्या बस, बाकी काय नाही.
शिरवलीची व्हिडिओ सेव्ह करा.
Bye bye.